S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशकात खुनांचे सत्र सुरूच. नाशिकच्या इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत एका वीस वर्षीय युवकाचा धारदार शस्त्राने भोसकून खून. सविस्तर वृत्त असे, सातपूर येथील रिक्षा चालकाचा टोळक्यांच्या हल्ल्यात खून होऊन चोवीस तासही उलटत नाही तोच पांडवलेणी येथील एकाचा खून झाल्याची घटना आज घडली आहे. पांडवलेणी परिसरात जुन्या वादातून खून झाल्याची माहिती पुढे येते आहे. पांडवलेणीच्या पायथ्याशी असलेल्या हॉटेल माउंटन समोर रविवारी रात्रीच्या सुमारास जुन्या वादातून तीन ते चार हल्लेखोरांनी तलवारी घेऊन परिसरात दहशत माजवली. यात जुना वाद उफाळून आला. या वादामध्ये रामदास नारायण बोराडे, वय वर्षे एकोणावीस, राहणार ज्ञानगंगा सोसायटी या युवकाचा तलवारीच्या हल्ल्यातून खून झाल्याची माहिती समोर आली आहे. तर राजेश सुदाम बोराडे हा गंभीर जखमी झाला असून या घटनेसंदर्भात पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी घटनास्थळी दाखल होत भेट दिली. या प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान हल्लेखोरांनी माउंटन व्ह्यू हॉटेलच्या बाहेर पार्क केलेल्या चारचाकी गाड्यांच्या काचा फोडून मोठे नुकसान केले. हॉटेल मॅनेजर रोशन मेने यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावरही तलवारीने हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. हा सर्व प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. तत्पूर्वी हल्लेखोरांनी हॉटेलखालील रहिवासी वसाहतीत घुसून दोघांवर हल्ला केला होता. त्यातील रामदास बोराडे नावाच्या तरुणाचा तलवारीने वार करून खून करण्यात आला, तर दुसरा व्यक्ती हा जखमी गंभीर जखमी असून त्याला सरकारी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी पोलीस दाखल होताच आरोपींनी त्यांच्यावरही तलवार उगारण्याचा प्रयत्न केल्याचे बोलले जात आहे. या संपूर्ण प्रकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयितांना ताब्यात घेतले. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. मात्र रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल झाला नव्हता. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. या प्रकरणी इंदिरानगर पोलिसांनी एका संशयितास ताब्यात घेतले असून पुढील तपास इंदिरानगर पोलीस करीत आहेत. एस पी एन न्यूजसाठी S P N news bureau, Nashik.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.